हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कांद्यापासून काहीतरी छान अगदी तोंडाची चव वाढवेल अशी एक रेसिपी दाखवणार आहे. बऱ्याचदा भाजीला काही नसतं किंवा असला तरी करायचा कंटाळा येतो, मग काहीतरी झटपट पण भातासोबतसुद्धा खाता येईल, त्याचबरोबर चपाती किंवा भाकरीसोबतसुद्धा खाता येईल असं काहीतरी करायचं असतं. पण एवढी सोपी रेसिपी कोणतीच नसते, त्यामुळे आज मी तुम्हाला सगळ्यात सोपी रेसिपी दाखवणार आहे जी अगदी झटपट होणारी आहे, त्याचबरोबर कितीतरी पटीने चविष्टसुद्धा आहे. तर त्यासाठी बघा इथे मी दोन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मोठ्या. त्यानंतरनं बेडगी मिरची घ्यायची आपल्याला. आता ह्या थोड्या लहान आहेत म्हणून तीन घेतल्या, ते मोठ्या असेल दोनच घेतल्या तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं इथं कांदे घेतलेत भरपूर, कारण की ते सुद्धा लहान लहान आहेत. हे गावाकडचे कांदे आहेत त्यामुळे मग मी थोडे जास्त घेतलेत. मोठा कांदा असेल तर दोनच घेतलेत तरीसुद्धा चालतील. आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, हा लसूण असा ठेचून घ्यायचा आहे. तुम्ही कशानेही ठेचून घ्या. आता हा एका वाटीत काढून घेऊया आणि मिरच्यासुद्धा साईडला ठेवून देऊयात. त्यानंतरनं बघा हे कांदे आपल्याला कट करायचेत. आता इथे एक कांदा मी आधी तुम्हाला कट करून दाखवते कशा पद्धतीने आपल्याला हे कांदे कट करायचे ते, आणि मग त्या पद्धतीने तुम्ही संपूर्ण कांदा कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही अगदी अशाच पद्धतीने संपूर्ण कांदा मी कट करून घेतलेला आहे. पुढचे जे टोक असतं ते काढून टाकायचं आणि असा उभा कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता ही रेसिपी जी मी आत्ता बनवते ती दोन माणसांसाठी करते मी, तर तुम्ही त्या हिशोबाने कांदा घेऊ शकता कमी जास्त, तुम्हाला किती क्वांटिटीत करायचं आहे तसं. कांदा चिरून झाला की लगेचच कढई ठेवायची. इथे बघा मी दाखवले एक पळी तेल घेतलं होतं, त्यातलं मी फक्त अर्धा पळी तेल घातलेलं आहे. अगदी कमी तेलामध्ये आपल्याला ही रेसिपी करायची आहे, पण त्याचबरोबर खूप चमचमीत होणार आहे हे मी तुम्हाला नक्की सांगते बघा कसं ते सुद्धा सांगते पुढं. आता सगळ्यात आधी आपल्याला लसूण घालायचा यामध्ये आणि हा छान परतवून घ्यायचा. तुम्ही लसूण ठेचून नाही घेतलात तरीसुद्धा चालेल, पण असं ठेचून घेतला ना की तो छान परतला जातो सगळीकडनंच, त्यामुळे मी शक्यतो लसूण ठेचून घेते ही रेसिपी करताना. बघू शकता तुम्ही किती छान रंग आला आहे दुसऱ्या साईडनी. आता लगेचच यामध्ये आपण बेडगी मिरची घालून घेऊ आणि ही सुद्धा तेलावरती छान परतवून घ्यायची बघा.
लसूण आपण काढून घेऊया आधी, तोपर्यंत मिरची परतून देऊया. खूप वेळ लागत नाही मिरची परतायला, काही सेकंद पुरेसे आहेत. आणि तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे बघा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि त्यावरच आपल्याला ही मिरची छान अशी परतवून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला संपूर्ण जिन्नस परतायचे. आता त्यानंतरनं सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा कांदा घालून घ्यायचा आणि हा सुद्धा छान परतून घ्यायचा आहे बघा आपल्याला. अगदी व्हिडिओत दाखवले त्याच पद्धतीने तुम्हाला कांदासुद्धा परतायचा आहे. पाहू शकता तुम्ही, कंटिन्यू मध्ये मध्ये हलवत राहा आणि अशा पद्धतीने परतवून घ्या. तर बघा कांदा आपला बऱ्यापैकी परतून झालेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही आपण बिर्याणीला कांदा तळतो ना तसा तळून घेतलात तरीसुद्धा चालेल जास्त तेलामध्ये, किंवा असा परतलात तरीसुद्धा चालेल. आता कांदा थंड होतोय तोपर्यंत आपण लसूण अशा पद्धतीने तोडून घ्यायचा आहे, अगदी कुस्करून घ्यायचा आहे लसूण आपल्याला हातानेच. त्यानंतरनं मिरच्या ज्या आपण तळून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा आपल्याला अशा पद्धतीने हाताने शक्य होईल तितक्या बारीक कुस्करून घ्यायच्या आहेत. खूप जास्त सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट होणारी आहे. तुम्हाला आत्ता वाटलं तरी तुम्ही लगेच करू शकता आणि प्रत्येकाकडे ह्या तीनही गोष्टी अवेलेबल असतात आणि खरंच अगदी तोंडाला चव येणार. तुम्ही साईड डिश म्हणून खा किंवा पांढरा जो आपला भात असतो त्याच्यासोबत जर कोणतीच भाजी नसेल ना, नक्कीच ही रेसिपी एकदा करून बघा. खूप जास्त छान लागते. फक्त कोरड्या भातासोबत पांढऱ्या अगदी अप्रतिम अशी लागते, त्यामुळे नक्कीच ट्राय करायला हरकत नाही आहे. आता बघा हे छान कुस्करून घेतलं आहे मी, हे साईडला ठेवून देऊया. आणि एक बाऊल घ्यायचा आहे आपल्याला, ज्यामध्ये आपल्याला कांदा काढता येईल एवढा बाऊल घ्यायचा. आता यामध्ये मी हा संपूर्ण कांदा काढून घेते सगळ्यात आधी. बघा कांदा काढून घेतला आहे आपण एका बाऊलमध्ये. आता त्यामध्ये हे कुस्करून घेतलेलं लसूण आणि बेडगी मिरची पावडरचं मिश्रण घालायचं आहे अशा पद्धतीने. आणि यामध्ये आता बेसिक मसाले घालायचे आहेत आपल्याला, जसं की गरम मसाला घालूया सगळ्यात आधी, त्यानंतर धना पावडर घालायची आपल्याला. धना पावडर घातली की लगेचच यामध्ये लाल तिखट घालायचं चवीनुसार अर्थात, आणि थोडीशी हळद घालायची आहे बघा अशा पद्धतीने. आता मीठ घालूया चवीनुसार, मीठ कमी घाला कारण की कांदा कमी आहे त्यामुळे मीठ कमी घालायचं. तुमच्या अंदाजे तुम्ही मीठ मसाले कमी जास्त करू शकता. आता अशा पद्धतीने बघा हे छान मिक्स करून घेऊया आपण. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने मिक्स करा किंवा हाताने केलं तरीसुद्धा चालेल. तर बघा अशा पद्धतीने हे संपूर्ण मी आधी मिक्स करून घेते आणि तुम्हाला दाखवते मग.
पाहू शकता तुम्ही, मस्त हे मिक्स करून झालेलं आहे आणि बेडगी मिरची पावडरमुळे खूप छान कलर येतो. आपण जी मिरची तळून घातलेली आहे ना त्यालासुद्धा रंग असतो. ज्यावेळेस तुम्ही मिक्स करता त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. आणि एकदा तरी ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशासोबतही ही चटणी तुम्ही करून बघा, खूप झटपट होणारी आहे, त्याचबरोबर टेस्टीसुद्धा आहे. घरामध्ये भाजीला जर काही नसेल ना त्यावेळेस केली तुम्हाला अजिबात भाजीची कमतरता भासणार नाही, अशी ही आपली आजची रेसिपी आहे. त्यामुळे नक्की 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 एकदा तरी तुम्ही ही ट्राय करायलाच हवी. आणि त्याचबरोबर तुम्ही यापूर्वीचे जर माझे व्हिडिओ पाहिले नसेल, जर तुम्ही नवीन असाल, आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज नक्की व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते कळवायला मात्र विसरू नका. आणि ही रेसिपी केल्यानंतरसुद्धा कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.